नमस्कार, आपले जगच्या या चॅनलवरती मी Vasant Apte. गेली जवळजवळ 45 वर्ष मी स्वतः पत्रकारितेमध्ये काम करतोय. माझं स्वतःचं साप्ताहिक वृत्तपत्र मी 40-42 वर्ष 43 वर्ष चालवलंच. शासनाची अधिस्वीकृती ज्याला म्हणतो आपण ॲक्रिडिटेशन, म्हणजे शासन मान्यता म्हणूया, तीही मला गेली जवळजवळ 40, 42, 43 वर्ष आहे माझ्याकडं. त्यानुसार मला शासनानं दिलेल्या काही सवलती, STचा प्रवास वगैरे वगैरे हेही मिळालं. मला स्वतःला आता निवृत्तीच्या वाटेवरती किंवा उंबरठ्यावरती पत्रकार दिन उद्याला जो आहे 6 जानेवारी हा आपल्याकडे पत्रकार दिन म्हणून मान्यता पावलेला, आणि त्या दिवशी तरी निदान ह्या पत्रकारितेच्या बाबतीत मला काही बोलण्याला संधी आहे आणि त्याचा फायदा घ्यावा असं मला वाटलं. आज मीडियाची जी चलती आहे किंवा मीडियाचा व्यवसाय मानला जातो, मीडिया हा धंदा आहे असं मानलं जातो, तो बघितल्यानंतर बाळशास्त्री जांभेकरांना हीच patrakarita अपेक्षित होती का असा विचार स्वाभाविकपणानं आपण सर्व पत्रकारांनी आणि पत्रकारितेचे जे लाभार्थी आहेत अशा सर्व जनतेनंही विचार करायला हवा. आज बहुतांशी जे आपण 3 स्तंभ महत्वाचे मानतो की एक म्हणजे कायदेमंडळ, दुसरं कार्यकारी मंडळ आणि तिसरं न्यायमंडळ, आणि चौथा जो स्तंभ आहे तो प्रसारमाध्यम हा मानला जातो. त्याचं कारण असं की प्रसारमाध्यमातून लोकांपर्यंत योग्य ती माहिती योग्य त्या मार्गानं योग्य त्या उद्देशानं पोचली पाहिजे आणि लोकजागृती झाली, लोकशिक्षण झालं तर लोक शहाणे झाल्यानंतर हे राज्य कसं चालवायचं यासंबंधी त्यांना ज्ञान होईल, त्यांची जबाबदारी वाढेल आणि मग हा समाज, ही लोकशाही, ही व्यवस्था ही सर्व उत्तम सुचारू रूप से चालेल, अशी त्यामागची मूळ कल्पना. आणि म्हणून हे 4 स्तंभ महत्वाचे मानले. त्यात हे 3 स्तंभ पहिले जे आहेत ते संविधानानं आपल्याला दिलेलेच आहेत. म्हणजे न्यायमंडळ दिलेलंच आहे, कार्यकारी मंडळ म्हणजे प्रशासन व्यवस्था, कलेक्टर, तलाठी, पोलीस, अमुक तमुक हे जे दिलेले आहेत, आणि कायदेमंडळ ही दिलेले आहे की ही व्यवस्था सगळी कशी चालावी याच्यासाठी कायदे कसे करावेत याच्यासाठी संसद दिलेली आहे, विधिमंडळ दिलेली आहे, ग्रामपंचायतीच्या स्तरावरती सुद्धा व्यवस्था दिलेली आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, पार ग्राम व्यवस्था आहे आणि सहकारामधल्या संस्थांमध्ये सुद्धा तशी व्यवस्था आहे. संचालक मंडळाची सभा होते, तिथं लोकशाही पद्धतीनं निर्णय व्हावेत, अहवाल मिळावेत, अभ्यास व्हावा, लोकांना काय नेमकं गरजेचं आहे, लोकांच्या हिताचं काय आहे आणि ते योग्य रीतीनं लोकांपर्यंत कसं पोचवायचं, हे सगळी व्यवस्था बसवून दिल्यानंतर त्याची माहिती लोकांपर्यंत गेली पाहिजे आणि लोकांना त्याचं ज्ञान होऊन लोक शहाणे झाले पाहिजेत. ही लोकशाहीची सगळ्यात मोठी आणि महत्वाची जबाबदारी आहे, ती प्रसारमाध्यमांनी पार पाडली पाहिजे. आता हे सगळं त्याचं काय म्हणूया आपण, नमन धडाभर तेल घालवल्यानंतर मग आजच्या प्रसारमाध्यमांची जबाबदारी कुठं येऊन थांबते तो विचार केला पाहिजे. मुळात पहिला पत्रकार म्हणून मराठीतला बाळशास्त्री जांभेकरांचा हा दिवस, म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण हे नावाचं जे वृत्तपत्र मराठीमध्ये पहिल्यांदा सुरू केलं ते 6 जानेवारीला 1932 साली, आणि त्यांचा जन्म आहे 1832 साली आणि 1812 सालचा जांभेकरांचा जन्म आहे. म्हणजे केवळ 20व्या वर्षी मुंबईमध्ये त्यांनी पहिलं दर्पण नावाचं वृत्तपत्र सुरू केलेलं आहे. 34 वर्षाची कारकीर्द या माणसाची फक्त. मला वाटते पूर्वीचे सगळेच महाविद्वान प्रकांड पंडित जे लोक होते ना, ते सगळे अल्पायुषीच होते का काय कुणास ठाऊक आहे. किंबहुना अल्पायुषी असणं हेच पांडित्याचं लक्षण होतं का काय असं म्हणायची वेळ यायला लागली. कारण मग आगरकर काय किंवा बाळशास्त्री हे काय, शंकराचार्य काय, ज्ञानेश्वर काय, अल्पायुषी हो. शिवाजी महाराज सुद्धा 50शीत गेले. म्हणजे मला तर वाटतं आजकाल जे ज्येष्ठ नागरिकांचं प्रस्थ माजलेलं आहे थोडक्यात, मी ज्येष्ठ असून सुद्धा मी तो शब्द वापरतोय, पण ही कोणीच माणसं आजच्या काळाच्या अर्थानं 60 वर्ष ओलांडलेलीच नव्हती. मग ती ज्येष्ठ नव्हतीच का काय? ती श्रेष्ठ होती, ज्येष्ठ नव्हती वयानं. तर हे बाळशास्त्री 34व्या वर्षी गेले सुद्धा. त्याच्यापूर्वी 1825 साली ते जेव्हा आले तेव्हा बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये त्यांनी शिकवायला सुरुवात केली 1925ला. म्हणजे किती किती लहान वय बघा ना. त्यांनी नेटिव्ह जनरल लायब्ररी सुरू केली ती 1834 साली. 1846 साली हा सगळं गेला. 22व्या वर्षी त्यांनी असिस्टंट प्रोफेसर पद मिळवलं होतं वयाच्या 22व्या वर्षी, आणि दिग्दर्शन नावाचं मासिक सुद्धा सुरू केलं. इंग्रजी वृत्तपत्राचे एका ते संपादक होते. आता हे सगळं जरी झालं, ही कर्तबगारी जरी मोजली तरी 6 जानेवारी 1832ला दर्पण सुरू केलं म्हणून पत्रकार दिन हे मला स्वतःला मान्य नाही. त्याचं कारण असं की पत्रकारितेची ताकद या माणसानं ओळखली होती, हा त्यातला महत्वाचा गाभा आहे. इंग्रजी आमदानीमध्ये एवढं मोठं साम्राज्य आणि वसाहत एकदा इथं दृढ झाल्यानंतर त्या काळामध्ये, म्हणजे दृढ झाल्यानंतरच्या जेमतेम 15-20 वर्षामध्ये वृत्तपत्राची ताकद त्यांनी ओळखली, प्रसारमाध्यमांची ताकद ओळखली, आपली जबाबदारी ओळखली आणि ते महत्व ओळखून त्यांनी हा उद्योग सुरू केला आणि मग ही 2-3 वृत्तपत्र त्यांनी चालवली.
आज मुद्दा तिथंच येतो की केवळ पहिलं वृत्तपत्र निघालं म्हणून आम्ही 6 जानेवारीला जर पत्रकार दिन साजरा करू लागलो, म्हणजे साजरा म्हणजे काय, काय कुठतरी शोभायात्रा काढतील, काहीतरी कोणाचे तरी सत्कार करतील, पत्रकारांना कोणाला तरी शुभेच्छा पाठवतील वगैरे वगैरे, याला फारसा अर्थ नाहीये. लोकशाहीमध्ये ही ताकद ओळखणं आणि ती वापरायला शिकणं योग्य मार्गानं, योग्य उद्देशानं. मग patrakarita हा जर व्यवसाय झाला, प्रसारमाध्यम हा जर धंदा बनला, तर मग काय करायचं? आचार्य अत्रे म्हणत की जांभेकर हे बोलके नव्हे तर कर्ते सुधारक होते. आम्हाला ती कर्त्या सुधारकाची भूमिका वृत्तपत्रकारांना किंवा पत्रकारांना ही घेतली गेली पाहिजे. मीडियामधनं आज कर्ते सुधारक असे कोणी आहेत दिसतायत का? चटपटीतपणा, टुकटुकीतपणा, आम्हीच आधी पहिल्यांदा ही बातमी दिली, आमच्याचमुळं हे घडलं, हे सांगणारे सगळे बरेच पत्रकार आणि ते मीडिया आणि ते चॅनल आणि प्रमुख सगळे आहेत. मुळात तो धंदा झाला तर मग त्याला लोकशाहीचा चौथा खांब म्हणायचं का? इथं वांदे येतात. आणि म्हणून बेजबाबदारीनं जर मीडिया चालवलं तर लोकशाहीला तो धोका आहे. आज आपण बघतो की एखाद्या महान व्यक्तीचे महान विचार प्रसवले तर लोकांनाही ते नको असतात. मग त्याचं कारण काय असेल बरं? की वृत्तपत्र सुद्धा भडक केलं, चॅनल भडक केला, बातम्या देणारी जर चटपटीत कोणीतरी बाई असेल तर ते त्याला TRP म्हणे जास्त मिळतो. असं जर गणित असेल तर लोक शहाणे नाहीत का मीडिया शहाणं नाही? दोघांनाही एकाच वेळेला एकमेकाची जबाबदारी कळली पाहिजे, असा त्यामध्ये लोकशाहीमध्ये अर्थ आहे. म्हणजे मीडियाची जबाबदारी ही की लोकांना हवं ते आम्ही देतो हे म्हणायला मीडियाची गरज नाही. लोकांना जे गरजेचं आहे ते दिलं पाहिजे, लोकांना हवं ते नाही. जे योग्य आहे, श्रेयस कोणतं आहे, लोकांच्या हिताचं कोणतं आहे ते दिलं पाहिजे. आणि नाहीतर मग काय माहितीये का, हे भडकाऊ भाषणं रोज कोणापुढं तरी ते दांडकं उभं करायचं आणि त्याला ह्याचं पेटवून द्यायचं, ह्याचं त्याला पेटवून द्यायचं आणि आपला धंदामध्ये करायचा. हा जो उद्योग प्रसारमाध्यमं आजकाल बऱ्याच ठिकाणी करू पाहतात, त्यामुळे जनता पिसाळते आणि अस्वस्थपणा येतो. हा जो अस्वस्थपणा जनतेमध्ये आहे ना, तेच वृत्तपत्रांचं खरं भांडवल आहे. आणि म्हणून ज्या समाजाची कशी धारणा असते की समाज सहज सतत असा भ्यालेला असतो, स्वस्थपणानं शांतपणानं असा समाज जगेल अशी नसती, त्याला कशाची तरी सतत भीती वाटत असते आणि ह्या भीतीमुळेच या लोकांचा धंदा चालतो. बघा हे आलं तुमच्यापर्यंत, बघा हे यांनी असं म्हटलं म्हणजे आता काहीतरी गोंधळ होणार, बघा हे या जातीच्या लोकांनी असं केलं, बघा यांनी आरक्षण मागितलं म्हणलं की तुमच्या नोकऱ्या गेल्या, यांनी असं केलं म्हणलं की हे असं सारखी लोकांमध्ये भीती निर्माण करणं किंवा दबक निर्माण करणं यावरती प्रसारमाध्यमं जर जगायला लागली तर त्याला व्रत न म्हणता तो धंदा झाला. सानेज गुरुजी म्हणायचे की वृत्तपत्र हे नव्हे, वृत्तपत्र नव्हे, ते व्रतपत्र म्हणून चालवलं पाहिजे. असं जर चालवणारं माध्यम असेल, प्रसार माध्यम असतील, तर त्यांना पत्रकार दिन साजरा करण्याचा किंवा बाळशास्त्रींचं स्मरण करण्याचा अधिकार आहे. नाहीतर मग इतर इतके धंदे निघाले. कसं असतं की लोकांना कुठलं तरी दुःख विसरायला पाहिजे असतं. म्हणजे हे बरोबर नाही असं सांगणारेही पत्रकार तुम्हाला भेटतील की पत्रकारांची दुनिया आज अशी आहे, पत्रकारितेमध्ये अशा सुधारणा आलं पाहिजे, सांगणारे सगळे लोक भेटतील. म्हणजे दारूचे दुकानदाराला सुद्धा माहिती असतं की दारू पिणं हे वाईट आहे. चरस आणि ते तुमचे गुटखा बिटका निर्माते असतात ना, त्यांना सुद्धा माहिती आहे की गुटखा खाणं हे चुकीचं आहे, त्यांना घाण होते, रोगराई होते, ते कॅन्सर होतो, माती होते, दगड होते, सगळं त्यांना माहिती आहे. पण तरी ते धंदा चालवतात आणि त्याच्यावर कोट्यावधी रुपये मिळवतात आणि ते पुन्हा धर्मादाय म्हणून खर्च करतात. हा जो एक बनवेगिरीचा प्रकार असतो तो प्रसारमाध्यमांमध्ये जर बोकाळला तर मग त्याच्यामुळं कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ हेही थोडंसं त्याच्यावरती परिणाम होतो. म्हणजे भडकाऊ हे जे स्वरूप प्रसारमाध्यमांना आज आलं त्यामुळं होतं काय की ह्या तिन्हीवरही त्याचा परिणाम झाला. खरं म्हणजे तो होता कामा नये, याच्यासाठी कायदे मंडळांनाही याच्यावरती काहीतरी बंधनं आणली पाहिजेत, पण ती बंधनं टिकत नाही. त्याचं कारण असं की हे किती बंधन कसं घालणार ना, तुम्ही असाच संपादकीय लिहा आणि अशीच बातमी लिहा असं म्हणून चालत नाही. वृत्तपत्रांना आता निवडणुका जवळ आल्या म्हटलं की वृत्तपत्रांमध्ये असं म्हटलं जातं की ह्या एक पेड न्यूज असतात किंवा मेड न्यूज असतात. म्हणजे बातमी बनवायची, बातमी बनवलेली बातमी किंवा पैसे घेऊन दिलेली बातमी, एवढ्याच प्रकारच्या बातम्या आज यायला लागल्या. आणि मग म्हणून आपल्याला सावध करण्यासाठी जी बातमी असते ती ऐकावीशी वाटते. म्हणजे गावात कुत्रं पिसाळले ही बातमी होते. गावामध्ये 100 कुत्री असतील, ती छान चाललेली आहेत, मालक त्यांना फिरवतायत, त्यांना खायला मिळतंय, ती मालकाचं ऐकतात, चोरांना पकडतात, असं असलं तर त्यात बातमी नाही. कुत्रं पिसाळलं की बातमी होते. त्याचं कारण असं की माणसांना तिथं लगेच भीतीचा एक पगडा बसतो आणि ह्या मानसिकतेचा फायदा घेणं म्हणजे प्रसारमाध्यमं चालवणं अशी आजची व्याख्या झाली आहे. ती लोकहिताची नसली तरी चालणार आहे. आणि म्हणून लोकहितासाठी बाळशास्त्रींचं स्मरण करणं, त्यांच्या वृत्तपत्रांचा अभ्यास करणं, प्रसारमाध्यमांचं महत्त्व त्यांनी जे ओळखलं ते आज आम्ही पत्रकारांनी ओळखलं आणि त्या बेतानं लोकांना हळूहळू शहाणं करत जाणं, भले त्याला ते लाईक्स किंवा ते काय हिंडणं फिरणं, ते TRP, खप, वृत्तपत्राचा खप हाच आज महत्वाचा निकष होऊन बसलाय. अरे ते वाचतं कोण, कशासाठी वाचतात, त्याच्या प्रती कोण खपवतं, काय करतं, त्याचा न्यूजप्रिंट किती, तो परदेशातून आयात करतो आपण तो फुकट किती, त्याच्या जाहिराती किती, याचा अभ्यास वाचक करत नाही आणि वाचक करत नाही म्हणून वृत्तपत्राचा मालक करत नाही. आज कुणीतरी एका पायरीवरती येऊन थांबलं पाहिजे आणि मी हे असं चालवेन असं म्हटलं पाहिजे. असं म्हणणारा एखादा गांधी, एखादा विनोबा, एखादा बाळशास्त्री असाच निर्माण होतो. तोपर्यंत हे असं चालणार. पण जे वाटतं ते असं वाटतं या दिशेनं वाचकांनी, आपण सामान्य जनतेनं जर विचार करायला लागला तर वृत्तपत्रावर अंकुश सुद्धा लोकच ठेवू शकतील, ना शासन, ना कायदेमंडळ, ना न्यायमंडळ. वाचकांनीच तो ठेवला पाहिजे. ऐकणाऱ्यांनीच बातम्या कुठल्या ऐकायच्या, काय बघायचं हे ठरवलं पाहिजे. पण हे कसं घडाईल हाही एक प्रश्न आहे. त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना एक विचाराला चालना मिळावी म्हणून वृत्तपत्राच्या मी केलेला विचार सांगितला. मी त्या अर्थानं वृत्तपत्र बऱ्यापैकी चालवलं, हळूहळू ते थांबवलं सुद्धा, परंतु आज थांबवल्यामुळं मी हे बोलतोय असंही कोणी म्हणू शकेल. तुमचे काय विचार असतील तर अवश्य ते द्यावेत आणि हा विषय लोकांतपर्यंत निदान लोकांनी तरी न्यावा अशी माझी अपेक्षा आहे. बघा, आवडलं तर सबस्क्राईब करा आणि या चॅनलला सहाय्यकार्य करा. धन्यवाद.